Surprise!
सत्यनारायण पूजा आपण श्रावण महिन्यामध्ये करत असतो आणि इतर दिवसांमध्ये सुद्धा करतोच, पण श्रावण महिन्यामध्ये अत्यंत महत्त्व आहे आणि या महिन्यामध्ये जर आपण केलं तर आपल्या बऱ्याचशा इच्छा ह्या आहेत ना त्या पूर्ण होत असतात. तर मी कशाप्रकारे सत्यनारायण पूजन करायला सुरुवात केलेली आहे, तर अगदी म्हणजे आपण एक दिवसाचं, तीन दिवसाचं, पाच दिवसाचं किंवा सात, नऊ, अकरा अशाप्रमाणे करू शकतो. आपण पुढे माहिती बघणारच आहोत. त्याचबरोबर आज आहे पुत्रदा एकादशी, तर मी पूजा कशाप्रकारे केलेली आहे आणि माझ्या मुलीचा वाढदिवससुद्धा आहे, तर आम्ही तो कशाप्रकारे साजरा केला. त्याचबरोबर आम्ही मशरूम आणलेले आहेत घरी तयार करण्यासाठी, तर ते आपण बघणार आहोत की रिअल मशरूम जे आहेत ते कशाप्रकारे उग उगवतं आणि कशी प्रोसिजर असते, थोडीफार माहितीसुद्धा देणार आहे मी. तर अशाच प्रकारची बरीचशी माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा, अशा प्रकारे मी आमचा जो झाडांचा परिसर आहे तो स्वच्छ करून घेतलेला आहे आणि आता सध्या थोडं ऊन पडायला लागलेलं आहे, तर पाणी आवश्यक असतं झाडांसाठी, तर ते नित्यनियमाने देण्याचं काम करते. आणि झाडांना फुलं बघू शकता अगदी छान आलेली आहेत. तर अशी रंगीबेरंगी फुलं आपल्या गार्डनमध्ये आपण ज्यावेळेस बघतो तर खूप आपलं मनसुद्धा प्रसन्न होत असतं. तर ह्या झाडालासुद्धा छान पालवी फुटलेली आहे. तर बघा, मागे मी एक दोन महिन्यापूर्वी लावलेले आहेत, तर त्यांचीसुद्धा ग्रोथ अगदी छान प्रकारे झालेली आहे. तर असंच माझं गार्डन आहे. काही गार्डनमधील फुलं तोडली आणि काही विकत आणलेली आहेत. तर आजची पूजा बघू शकता अशा प्रकारे मी सुरुवात केलेली आहे. आज आहे पुत्रदा एकादशी, तर विष्णू भगवान यांची पूजा करायची आहे आणि विठ्ठल रुक्माई यांचीसुद्धा. तर बघा, सत्यनारायण पूजेला सुद्धा सुरुवात केलेली आहे मी आजपासूनच. आजचा दिवस खूप छान आहे, म्हटलं चला आपण आजपासून सुरू करूया. तर आपल्या मनामध्ये संकल्प करायचा की आपण किती दिवस करणार आहोत आणि त्याप्रमाणे सुरू करायचं. तर मी तसंच केलेलं आहे. तर बघा, आपण म्हणतो ना कधी कधी मन आपलं लागत नाही, म्हणजे ज्यावेळेस पूजन करतो, देवदेवतांचं नामस्मरण करतो, तर मन लागण्यासाठी आपण जर मनापासून जर अशा प्रकारे पूजा केली तर बघा, असं नाही की स्वार्थासाठी आपण पूजा केली पाहिजे, तर भगवंताला आपली पूजा आवडली पाहिजे, अशी पूजा आपली असावी. आपल्याला आवडून काहीच उपयोग नाही, देवांनासुद्धा ते आवडणं आवश्यक आहे.
तर आपल्या देवघरामधील सर्वात लहान असलेले आपले बाळकृष्ण भगवान यांचं पूजनसुद्धा करणं आवश्यक आहे. आता बघा, सुरुवातीला मी घेतली ती सुपारी म्हणजे बाप्पांची घेतलेली आहे आणि नंतर कुलस्वामिनीची आणि वरुण देवतेची. म्हटलं आधी सुपारींचं पूजन करून आपण ते ठेवून घेऊया, त्याच्यानंतर आपल्या बाळकृष्ण भगवान विठ्ठल रुक्माई यांचं पूजन करायचं आहे. तर मी सुपाऱ्यांची अशा प्रकारे दुधाने त्यांना स्नान घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या बाळकृष्ण भगवान आणि विठ्ठल रुक्माई यांना अशा प्रकारे तामणात घेतलेलं आहे. तर बघा, आपण म्हणतो ना कधी कधी की आपलं मन लागत नाही पूजेमध्ये, तर बघा अशा प्रकारे जर आपण पूजा जर केली तर नक्कीच आपलं मनसुद्धा त्याच्यामध्ये लागतं. तर मनापासून करायची कुठलीही सेवा. तर हे सर्व काही करत असताना एखादं तुम्ही याच्यामध्ये मंत्र स्तोत्र लावून द्या किंवा स्वतःच्या मनाने म्हणा, तर बघा किती छान वाटतं आपल्यालासुद्धा. तर अशीच माझी ही पूजा असते. तर मी अशा प्रकारे सत्यनारायण अष्टक लावलेलं होतं आणि देवांची पूजा करायला सुरुवात केली. तर बघा, काही गोष्टी अशा असतात की आपण स्वतः म्हणतोच, पण कधी कधी काय होतं मोबाईलवर जर लावलं तरीसुद्धा खूप भारी वाटतं. तर मी असं बऱ्याचदा करत असते. श्री मंदिर म्हणून एक ॲप आहे, त्या ॲपवरूनच मी अशा प्रकारे गाणं वगैरे लावून देते आणि आपली पूजाही चालू ठेवते. तर कशी वाटली तुम्हाला आजची पूजा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, अशा प्रकारे स्नान सुरू आहे देवांचं. तर आज आहे माझ्या मुलीचा वाढदिवससुद्धा आहे आणि बघा मी आपण कुठलाही वाढदिवस करतो कोणाचं का असेना, तर आपल्या बाळकृष्ण भगवानांचं सुरुवातीला आपण औक्षण करायचं, पूजन करायचं आणि त्यानंतरच त्या व्यक्तीचं करायचं असतं. आणि बघा, आजच्या या दिवसाला वाढदिवस असला म्हणजे आपण आपल्या घरामध्ये काहीतरी गोडाधोडाचं करायचं. आपण बाहेर जरी जातो बर्थडे सेले सेलिब्रेशनला तरीसुद्धा आपल्या घरामध्ये खीर बनवा किंवा छोटासा पेढ्याचा नैवेद्य दाखवा किंवा आपण प्रसाद बनवू शकतो. अशा प्रकारे काही ना काही बनवायचं, करायचं आणि त्याच्यानंतरच वाढदिवस हा साजरा करायचा असतो. तर वाढदिवस साजरा करत असतानासुद्धा बऱ्याचशा गोष्टीचं आपण पालन केलं पाहिजे. रामरक्षा स्तोत्र जे आहे ते म्हणूनच आपण आपल्या मुलं असो कुठली का व्यक्ती असे ना, त्याच्यावर आपण अक्षदा ज्यावेळेस टाकतो ना तर तेव्हा ते लावून द्यायचं किंवा म्हणायचं आणि नंतरच औक्षण करायचं असतं. तर बघा, अशा प्रकारे आमची पूजासुद्धा इथे सुरू आहे आणि अगदी छान म्हणजे आज बघा सत्यनारायण पूजासुद्धा मी केलेली आहे. आजचा हा पहिला दिवस आहे आणि आजपासून ठरवलेलं आहे की मला किती दिवस संकल्परहित ती पूजा करायची आहे. तर अगदी सोपी आहे बघा, आपण कुठलीही सेवा करतो तर आपण मनोभावे जर केली तर त्याचं आपल्याला म्हणजे जे काही फळ आहे ते मिळत असतं.
तर बघा, मी पूर्वी एक दोन वर्षापूर्वी काय केलं म्हणजे वर्षभराच्या सत्यनारायण पूजा केल्या होत्या. तर आता बरेच दिवस झाले म्हटलं चला आपण श्रावण महिन्यामध्ये करूया. तर मी संकल्प केला आणि अशा प्रकारे पूजेला सुरुवात केलेली आहे. अगदी साधी सोपी पूजा आहे. तर मी जसं काही पाच दिवस करणार आहे तर पाच दिवस माझी पूजा अशीच मांडलेली राहील. तर ज्यांना अगदी जेवढे दिवस आपण ही पूजा करणार आहोत तेवढे दिवस उपवास करायचा असेल तरीसुद्धा चालू शकतं, नाहीतर आपण फक्त सकाळी पूजा होतपर्यंत नाही काही खाल्लं तरी तसंसुद्धा चालू शकतं. तुम्ही काहीही करून ही कोणत्याही प्रकारे पूजेची मांडणी करू शकता. तर बघा, आपण ह्या श्रावण महिन्यामध्ये आपण रुटीनप्रमाणे अगदी म्हणजे एक दिवसाचं, तीन दिवसांचं किंवा पाच दिवसांचं, सात दिवसांचं अशा प्रकारे आपण ही पूजा मांडणी करू शकतो. तर आपण सुरुवातीला पहिल्या दिवशी नेहमी जशी पूजा करतो त्याप्रमाणे पूजेची मांडणी करायची आणि नैवेद्य वगैरे दाखवायचा. तर प्रसाद हा शिरा म्हणून बनवायचा आणि सायंकाळच्या वेळेससुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी परत आपल्याला ज्या सुपाऱ्या मांडलेल्या आहेत त्यांची विधीनुसार पूजा करायची आहे. तसंच परत आपल्याला धूप दीप अगरबत्ती लावून ओवाळायचं आहे आणि आपल्याला सत्यनारायण पूजा जी आहे ती पोथी वाचायची आहे, आरती करायची आहे. हे सर्व आपल्याला रोज करायचं असतं. आणि प्रसाद म्हणून अगदी थोडासा शिरा बनवायचा असतो, खूप नाही पण थोडा बनवायचा, म्हणजे तो वायाही जात नाही आणि आपण जेवढे दिवस करणार आहोत तेवढे दिवस आपल्याला तो गोड गोड खाण्यात कंटाळासुद्धा येत नाही. म्हणून अगदी थोडाच बनवायचा नैवेद्यासाठी आणि तोच आपण ग्रहण करायचा. तर अशा प्रकारे ही पूजाविधी असते. आणि बघा, ह्या पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर भरभराट राहतं, आपली वास्तू ही पॉझिटिव्ह राहते. म्हणून बघा, ज्यावेळेस आपण असं पूजन करतो तर आपल्या घरामध्ये सर्वीकडे अगदी अगदी आनंदी वातावरण असतं आणि जो आपण धूप लावतो त्याचासुद्धा सुगंध दरवळत असतो. तर आज एकादशी होती आणि म्हणूनच मी अशा प्रकारे रताळूचा शिरा बनवलेला होता. तर बाकीचं काही खाण्यापेक्षा म्हटलं आपण अशा प्रकारे शिरा बनवूनच खाऊया. आणि सायंकाळच्या वेळेस आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर बाप्पांचं सर्वप्रथम दर्शन घेतलेलं आहे. तर मार्केटला जायचं होतं राखी खरेदी करण्यासाठी, तर म्हटलं चला आपण बाप्पांचं दर्शन वगैरे घेऊ आणि नंतरच आपल्या पुढील कामाला लागूया. तर अशा प्रकारे दर्शन झालेलं आहे.
तर अशा प्रकारे आम्ही या शॉपमध्ये आलेलो आहोत. तर सुरुवातीला या ठिकाणावरून आम्ही काही राख्या घेतल्या, पण या ठिकाणी एवढी व्हेरायटी आम्हाला मिळाली नाही. तर आम्ही नंतर परत दुसऱ्या शॉपमध्ये गेलेलो आहोत. तर त्या ठिकाणी आम्हाला भरपूर वेगवेगळ्या प्रकारांमध्ये राख्या बघायला मिळाल्या. तर आजची आमची ही छोटीशी इथे खरेदी आम्ही केलेली आहे. तर बघा, आज वाढदिवस पण आहे, एकादशी पण आहे आणि सत्यनारायण पूजासुद्धा मी केलेली आहे. आजचा दिवस खूप छान आहे. एकादशी असल्यामुळे मला वाढदिवसामध्ये जास्त काही स्वयंपाक करता येणार नाही सायंकाळच्या वेळेस. त्याच्यामुळे म्हटलं आपण, मला खरं तर आईवडिलांना बोलवायचं होतं, पण बाकीच्या गोष्टी करायला स्वयंपाकामध्ये चालत नाही आणि एकादशी आहे म्हणून म्हटलं चला आपण नंतर कधीतरी बोलवूया. तर आम्ही घरच्या घरीच हा छोटासा वाढदिवस साजरा केलेला आहे. तसंच म्हटलं मार्केटला जाऊन राखीसुद्धा खरेदी करायची आहे आणि खाण्याचं तेलसुद्धा घ्यायचं आहे आणि केक घ्यायचा आहे. तर काय होतं, सणासुदीचे दिवस चालू झाले म्हणजे मार्केटमध्ये खूप गर्दी असते आणि गर्दीमध्ये आपल्याला नीट कोणतीही वस्तू घेता येत नाही. म्हणून म्हटलं आपण आधी राखी वगैरे घेऊन घेऊ आणि त्याच्यानंतर तेल घ्यायचं आहे. सध्या आम्ही शुद्ध घाण्याचं तेल सुरू केलेलं आहे, कारण आता आपण बघतोय की तेलामध्ये किती भेसळ असते आणि आपल्याला असे वेगवेगळे आजार होत असतात. तर बघा, अशा प्रकारचं हे ते पाटी लावलेली आहे आणि मी शेंगदाण्याचं तेल आणि मोहरीचं तेल खरेदी केलेलं आहे या ठिकाणावरून. तर अशा तेलांमध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ नसते आणि खाण्यासाठी सुद्धा योग्य असतं. तर आपण अगदी कमी क्वांटिटीमध्ये हे वापरू शकतो. आणि बघा, आपण बऱ्याचदा काय होतं, बऱ्याच ठिकाणावर जातो आणि कुठलंही काही तेलकट खाल्लं की आपल्याला त्रास होतो, परंतु हे तेल आपण अगदी कमी क्वांटिटीमध्ये सुद्धा वापरू शकतो. त्याच्यानंतर बघूया, आता केकमध्ये शॉपमध्ये आलेलो आहोत. तर अगदी म्हटलं चला आपण वाढदिवस आहे तर साधा का असेना करायचा आहे, तर छोटासा केकसुद्धा इथून घेऊया. तर खरं ऑर्डर देऊन बनवायचा होता, पण म्हटलं थोडंसं कसं असतं ना, काही गोष्टींमुळे आपण त्या गोष्टी करू शकत नाही, तर म्हणून आम्ही इथूनच घेतलं आणि तसंच घरी निघालेलो आहोत. मोहरीचं तेल थोडं चवीला वेगळं लागतं आणि सुगंधही थोडा निराळाच असतो, परंतु आपल्या शरीराला ते खूप चांगलं आहे, म्हणून अशा प्रकारे आपण तेल वापरू शकतो. त्याच्यानंतर स्वयंपाकामध्ये सायंकाळी काय बनवलेलं आहे, तर काय केलं, उडदाचे वडे आणि सांबार बनवला. त्याच्यानंतर मी काय केलं, माझ्यासाठी भगर आणि चटणी बनवलेली आहे आणि सकाळचा आमचा तो प्रसाद म्हणून बनवलेला शिरा आणि थोडंसं श्रीखंड. तर बघा, आज एकादशी होती आणि खरं तर आम्हाला पावभाजी बनवायची होती, पण कांदा लसूण विरहित करायचं म्हटलं तर काही गोष्टी चालत नाही, म्हणून आम्ही शॉर्टकटमध्ये अशा प्रकारे आमचा आजचा हा मेनू होता. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडंफार इथे आम्ही अशा प्रकारे हे फुलपाखरू लावलेले आहेत भिंतीला आणि आजचं हे डेकोरेशन अगदी थोडक्यात केलेलं आहे.
तर दिवे लावायचे होते. तर बघा अशा प्रकारे मी कमळाच्या ह्याच्यामध्ये लावलेले आहेत, काही काही दिव्यांमध्ये लावलेले आहेत. तर हे दिवे आहेत शंखाच्या आकाराचे. तर आजचा दिवस छान आहे म्हटलं चला आपण ह्या निमित्ताने अशा प्रकारे थोडीफार सजावट करूया आणि हा वाढदिवस साजरा करूया. तर बघा वाढदिवस आपली जी मुलं आहेत, लहान असो अथवा मोठी असो, तर आपण प्रत्येकजण औक्षण करणं जरुरी आहे. अशा प्रकारे आपल्या पूजेच्या ताटामध्ये आपण जो दिवा ठेवतो त्याच्यामध्ये लांब वाती घ्यायच्या असतात, तेलाच्या घ्यायच्या असतात, त्याच्यामध्ये सुपारी आणि एक रुपयाचं नाणं आणि अंगठी वगैरे सोन्याची औक्षण करण्यासाठी, आणि तांदूळ मात्र जास्त घ्यायचे. रामरक्षा स्तोत्र म्हणून आपण पूर्ण अंगावर अक्षदा टाकून औक्षण करायचं असतं. असं केल्यामुळे आपल्या मुलांना म्हणा किंवा ज्या कोणी व्यक्तींचा आपण वाढदिवस करतो त्यांना सर्वांचे भरभरून आशीर्वाद मिळत असतात. म्हणून अक्षदा टाकूनच आपण औक्षण करायचं असतं. आज गार्डनमध्ये आलेलो आहोत, तर हे येण्याचं कारण म्हणजे मी तुम्हाला आज एक वेगळं झाड दाखवणार आहे, त्याच्याबद्दल थोडी माहिती देणार आहे. तर बघा आपण जास्वंद नेहमी लावतो आणि अगदी मोठं झाड उपटून जर लावलं आणि ते जगतं का बरं? तर खरंच मला म्हणजे ज्यावेळेस मी ते उपटून लावलं त्याच्या मुळासुद्धा कट केलेले आहे आणि काही दिवसांमध्ये ते फार असं म्हणजे खूपच खराब झालं, त्याची गॅरंटी नव्हती. तर नंतर काय झालं, त्याला छान पालवी फुटली. तर पावसामध्ये थोडं भिजलं आणि भिजल्यामुळे छान त्याला पालवी आली आणि पालवी आल्यानंतर त्याला एक छान फुलसुद्धा आलेलं आहे. तर चला ते झाड कुठलं आहे बघूया. तर ते हेच झाड आहे जास्वंदाचं. त्याच्यामध्ये मी काही हळकुंड टाकली होती ओली, तर त्याचंसुद्धा झाडं उगलेली आहेत आणि बघू शकता या झाडाला छान हिरवीगार पालवी फुटलेली आहे. तर ज्यावेळेस आपण आपल्या मोठ्या झाडाला रिपॉट करतो किंवा कुंडी बदलतो, त्यांची मुळं कट करतो, त्यानंतरच त्यांची वाढ ही चांगल्या प्रकारे होत असते. तर तसंच ह्या झाडाचं झालेलं आहे, अगदी छान त्याला पानं फुटली आणि फुलसुद्धा आलेलं आहे. तर जसं जसं हे झाड छान फुलांनी बहरेल किंवा एखाद्या वेळेस खूप फुलं येतीलच याला, त्यावेळेस तुमच्यासोबत मी शेअर करेल हे झाडाचा थोडाफार व्हिडिओ. तर बघा अशा प्रकारे आपण जर गार्डनमध्ये थोडी काळजी घेतली झाडांची आणि त्यांना खतं पाणी दिलं थोडं व्यवस्थित, तर अगदी ते म्हणजे खराब झालेले झाडंसुद्धा छान आपल्याला अशा प्रकारे फुलं देऊ शकतात. तर हे एक उदाहरण म्हणून मी दाखवलेलं आहे. जसं की आपण पहिल्या दिवशी बघितलं की पूजा कशा प्रकारे केली सत्यनारायणाची, तर आजचा हा दुसरा दिवस आहे. तर घेतला प्रसाद बनवण्यासाठी अगदी छोट्या वाटीमध्ये मी रवा घेतला आणि त्याचा शिरा बनवायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये थोडंसं केळं टाकलेलं आहे आणि काजू बदाम अशा प्रकारे तूप वगैरे टाकून हा प्रसाद तयार झालेला आहे.
आणि आजची तुम्ही पूजा बघू शकता, अगदी साधी सोपी पद्धतीने आपण ही पूजा करतो बरं का. याच्यामध्ये कुठलाही आपल्याला जास्त काही म्हणजे खूप वाचावं लागत नाही, काही नाही. अगदी म्हणजे देवांचं विधीनुसार पूजा करायची, त्यांना फुलं अर्पण करायचे आणि गणपती बाप्पांची आरती, देवीची आरती आणि सत्यनारायणाची आरती म्हणायची, त्याच्यानंतर पोथीचं वाचन करायचं. ह्या जरी गोष्टी केल्या तरीसुद्धा खूप आहे. तर अशा प्रकारे ही सागर संगीत पूजेची मांडणी मी अशा प्रकारे आजची केलेली आहे. तर चला आता आपण बघूया की मशरूम कशा प्रकारे लावले जातात. तर बघा, याचं रिअल तुम्हाला इथे बघायला मिळतं आहे. तर आम्ही अशा प्रकारे हे निफाडकडे एक गाव आहे, त्या गावावरूनच आणलेलं आहे. आम्ही ज्यावेळेस निफाडला राहायचो तर बऱ्याचदा त्यांच्याकडूनच आम्ही मशरूम विकत घेत होतो. तर माझे मिस्टर ज्यावेळेस गेले त्यांनी मशरूम आणले आणि अशा प्रकारे ही बॅग पण घेऊन आले. तर याच्यामध्ये त्यांनी तयार करायला सुरुवात केलेली होती. तर तसंच आणलं आणि साधारणतः आम्हाला पाच सात दिवस झालेले आहेत हे आणून. आणि आणल्यानंतर आम्ही एका साईडला ठेवून दिलेलं आहे, म्हणजे थोडंसं अंधारा ठिकाणी ठेवावं लागतं ते. आणि नेहमी आपल्याला याला पाण्याचा स्प्रे करावा लागत असतो. तर अशा प्रकारे ते बांधून ठेवलेलं आहे. सुरुवातीला मी खाली परात ठेवली होती आणि परातमध्ये ते ठेवलेलं होतं. आणि ह्या प्लास्टिकला काही काही ठिकाणी म्हणजे होल पाडावे लागतात किंवा रेषा ओढाव्या लागतात, तर जेणेकरून आपण जे पाणी मा स्प्रे करतो ना तर ते मध्ये जातं आणि आपले जे मशरूम आहेत ते बाहेर अशा प्रकारे यायला लागतात. बघा, तर एकाच ठिकाणी हे कितीतरी मशरूम निघालेले आहेत आणि खाण्यासाठी खूप छान आहे. आणि बघा, याच्यातून आपल्याला भरपूर गोष्टी मिळत असतात शरीराला. तर आपण विकत आणतो बऱ्याचदा तर ते एवढे बरोबर वाटत नाही, परंतु आपण जर घरीच असे तयार केले तर किती छान आहे ना. तर बघा, आम्ही अशा प्रकारे हे आणलं आणि आता याची ग्रोथ बघू शकता आज अशी झालेली आहे. मशरूममध्ये व्हिटॅमिन आणि प्रोटीनसुद्धा असतं आणि बघा हे खाण्यायोग्य आहेत. काही काही विषारी असतात तर आपण ते बघूनच घेतले पाहिजे. तर आम्हालासुद्धा ज्यावेळेस आम्ही घरी आणलं आणि आता हे उगवले आहेत ना तेव्हा कळालं की हे मशरूम असे उगवले जातात. तर चला आता मी ज्यावेळेस याची भाजी वगैरे बनवेल तर तुमच्यासोबत नक्कीच ती रेसिपी शेअर करणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.